पाथरीचे ठाणेदार नितेश डोरलीकर यांच्या पुढाकारानं निफंद्रा बौद्ध समाजातील तीस वर्षांचा वाद मिटला. महापरिनिर्वाण दिनी प्रथमच समाज एकत्र. पाथरी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मौजा निफंद्रा गावातील बौद्ध समाजामध्ये मागील तीस वर्षापासून सुरू असलेला दोन गटातील वाद यंदा समाप्त झाला असून दीर्घकाळानंतर प्रथमच संपूर्ण समाज एका व्यासपीठावर एकत्र आला. सुमारे पन्नास कुटुंबांचा हा समाज अनेक वर्षांपासून दोन वेगवेगळ्या बाबासाहेबांच्या पुतळ्यांपाशी स्वतंत्र पूजा अर्चना, वेगवेगळे कार्यक्रम, स्वतंत्र रॅली आणि सामुदायिक भोजनाच्या स्वतंत्र व्यवस्था अशा विभागलेल्या स्वरूपात उत्सव साजरे करत होता. यावर्षी सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महापरिनिर्वाण दिनासाठी परवानगी घेण्यासाठी एक गट पाथरी पोलीस स्टेशनला आला असता ठाणेदार नितेश डोरलीकर यांच्या निदर्शनास हा जुना वाद आला. समाजातील फुटीरता आणि नवीन पिढीसमोर उभा राहत असलेला चुकीचा आदर्श पाहून त्यांनी तात्काळ पुढाकार घेतला. पाच डिसेंबर रोजी ते निफंद्रा गावात पोहोचले आणि दोनही गटांची संयुक्त बैठक बोलावली. बैठकीत समाजाचं होणारं नुकसान, परस्परातील कटुता आणि फुटीरतेमुळे निर्माण झालेला दुरावा यावर सविस्तर अशी चर्चा केली. त्यांच्या या प्रयत्नांना प्रतिसाद देत दोनही गटांनी तीस वर्षाचा जुना वाद मिटवून नवीन सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. यानुसार सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनी दोनही गटांनी प्रथमच एकत्रित येऊन सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास सामूहिक पुष्पांजली अर्पण केली.